थोडे गडबड झाले दोन जागेमध्ये, तर महायुतीचा स्कोर या जिल्ह्यातला बारा शून्य झाला असता, असं मला या ठिकाणी आपला मुद्दाम सांगितलं पाहिजे. काही लोकांनी अगोदर फ्लेक्स बोर्ड लावले होते, भावी मुख्यमंत्री. राहत्याच बांधणार वीरभद्र मंदिरासमोर राज्याचे भावी मुख्यमंत्री, पण ते वीरभद्र महाराजाला मान्य नाही तुम्हाला सांगतो मी. हे परमेश्वराला मान्य नाही, तुमच्या आम्ही कुठे काय? एक अमोल खतासारखा एक सामान्य कार्यकर्ता, कारण की तो हे परिवर्तन करू शकतो, याच्या पाठीमागे केवळ कार्यकर्ते जिद्द, समाजाचं अनेक वर्ष झालेलं शोषण, समाजाची झालेली फसवणूक, लोकांना पर्याय पाहिजे होता आणि तो पर्याय महायुतीला तालुक्याला दिला. लाडक्या बहिणीने साथ केली, आपल्याला या ठिकाणी विजय संपादन करतात. अनेक जिल्ह्यातले निर्णय तुम्ही पहा. आणि मग या महायुती सरकारच्या पाठीमागे सामान्य माणसाचं पाठबळ उभं राहिलं. परंतु राज्यामध्ये जो ऐतिहासिक विजय महायुतीला मिळाला त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा सगळ्यात मोठं श्रेय हे आमच्या लाडक्या बहिणी दिलं पाहिजे, मला ठिकाणी सांगितलं पाहिजे. तर तुम्ही अजून कुठे गडबडीत गेलेले नाहीये, तुम्ही समाधानी आहात. भानगडी आमच्यामध्ये फार आहे. सोसायटीचे भांडणं आहेत, ग्रामपंचायतीचे भांडणं आहेत, नगरपालिकेचे आहेत, आमदार साहेब त्याचेच फक्त बोलतात, आमच्याशी बोलत नाही. तसं आमच्या बहिणीकडे काही नाही दिसत. परंतु मला विशेष करून आपले विश्वनेता गुरु विश्वगुरु आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मना त्यांचे मनापासून अभिनंदन करायचं आहे की त्यांनी या महायुतीला जो प्रचंड विजय महाराष्ट्रामध्ये मिळाला हे केवळ त्यांचं नेतृत्व होतं मित्र, म्हणून आपल्या ठिकाणी महाविजय मिळवतात. तर देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब आहेत, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आहेत. या सगळ्या नेत्यांनी अथक परिश्रम घेतले. फक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर हा सगळ्यात मोठा विजय दोनशे सदोतीस जागा या ठिकाणी जिंकून महायुती सरकारने एक मोठा विक्रम केलेला आहे.
आणि म्हणून या महाविजयामध्ये आपला अहिल्यानगरचा फार मोठा सहभाग राहिला. काही लोक अगोदर वर्गणा करायचे, बारा शून्य करू, वर्गणा करणाऱ्यांना सुद्धा लोकांनी झोपून टाकले. थोडे गडबड झाले कोण जागेमध्ये, नंतर महायुतीचा स्कोर या जिल्ह्यातला बारा शून्य झाला असता, असं मला या ठिकाणी आपला मुद्दाम सांगितलं पाहिजे. काही लोकांनी अगोदर फ्लेक्स बोर्ड लावले होते, भावी मुख्यमंत्री, राहत्याच बांधणार वीरभद्र मंदिरासमोर राज्याचे भावी मुख्यमंत्री, पण ते वीरभद्र महाराजाला मान्य नाही होत, तुम्हाला सांगतो मी. जे परमेश्वराला मान्य नाही तुमच्या आम्ही कुठं काय? एक अमोल खतासारखा एक सामान्य कार्यकर्ता, कारण की तो हे परिवर्तन करू शकतो, याच्या पाठीमागे केवळ कार्यकर्ते जिद्द, समाजाचं अनेक वर्ष झालेलं शोषण, समाजाची झालेली फसवणूक, लोकांना पर्याय पाहिजे होता आणि तो पर्याय महायुतीला तालुक्याला दिला. लाडक्या बहिणीने साथ केली, आपल्याला या ठिकाणी विजय संपादन करतात. अनेक जिल्ह्यातले निर्णय तुम्ही पहा. आणि मग या महायुती सरकारच्या पाठीमागे सामान्य माणसाचं पाठबळ उभं राहिलं.